नमस्कार, शिवशाही Paithaniमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मी छत्रपती संभाजीनगर शाखेमधून बोलते. हे बघा, आज महाराणी Paithani, याच्यावर सुंदर असे मोर आहेत. हे बघा, मोर बघा किती सुंदर आहे त्याची. त्याचा पदर पण खूप छान आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे याला. मोर Butti आहे मोठी मोठी. हे बघा, खूप छान दिसतं. कॉम्बिनेशन पण खूप छान आहे याचं. नेसल्यावर तर खूप छान दिसते बघा. ह्याचं पदर बघा किती सुंदर आहे. हे बघा, आणि Butti पण खूप छान आहे, रिच आहे एकदम. अंगावर पण येलो कलर तर खूप छान दिसतो अंगावर. हे बघा, तुम्हाला साडी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि छत्रपती संभाजीनगर शिवशाही Paithani शाखेला नक्की भेट द्या. धन्यवाद.